राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आता वेब पोर्टल असणार आहे. योजनेत पारदर्शकता यावी म्हणून वेब पोर्टलच्या मदतीनं शासन KYC करणार आहे. महिन्याचं मानधन वेळेत मिळावं यासाठी लाडक्या बहिणींनी EKYC करावं असं आवाहन राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे.
कारण आता सरकारने KYC म्हणजेच नो your customer प्रक्रिया अनिवार्य केलेली आहे. या बदलामुळे जर वेळेत KYC केली नाही तर तुमचे 1500 रुपये थांबू शकतात.
महाराष्ट्र सरकारने ladkibahin.maharashtra.gov.in हे वेब पोर्टल चालू केलेलं आहे. या वेब पोर्टलवर सर्व लाडक्या बहिणींनी येत्या 2 महिन्यामध्ये EKYC करून घ्यावी, जेणेकरून आपले दर महिन्याचे लाडक्या बहिणीचे हप्ते हे वेळेच्या वेळी खात्यामध्ये पडतील व आपल्याला पारदर्शकता राहील.
लाडकी बहीण योजना म्हणजे काय? लाडकी बहीण ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते. ही KYC अनिवार्य आहे का ते पाहूया. अलीकडेच अनेक ठिकाणी बनावट अर्ज, चुकीची माहिती आणि डुप्लिकेट अकाउंटची तक्रारी समोर आल्या आहेत. त्यामुळेच सरकारने आता KYC अनिवार्य केलेली आहे. यामुळे प्रत्येक लाभार्थीची ओळख अधिकृतरित्या तपासता येईल आणि चुकीचे लाभ थांबवता येतील. आता आपण KYC कशी आणि कुठे करायची ते पाहूया. KYC करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या CSC centre किंवा महाई सेवा केंद्रावर जावं लागेल. तिथे खाली दिलेली कागदपत्रे सोबत घेऊन जा. आधार कार्ड, मोबाईल नंबर OTPसाठी, पासपोर्ट साईज फोटो, जर गरज असेल तर बँक पासबुक. केंद्रावर जाऊन तुम्ही बायोमेट्रिक पद्धतीने KYC पूर्ण करू शकता. आणि महत्त्वाची सूचना आणि शेवटचा सल्ला आहे, एक लक्षात ठेवा, जर तुम्ही KYC केली नाही तर पुढच्या महिन्यापासून पैसे थांबू शकतात. सरकार वेळोवेळी तारीख जाहीर करेल, पण शेवटच्या क्षणाची वाट न पाहता लवकरात लवकर KYC करा. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना, बहिणींना आणि आईवडिलांपर्यंत नक्की पोचवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.